मंडळी, काकांनी आपल्या जवळची मशीन घेतलेली आहे, बियाणे टोकन यंत्र. त्यांनी सोयाबीन पण लागवड केला, कापूस पण लागवड केली आणि तूर पण लागवड केली. आता ते तीनही पिकं याने लागवड होते का, काय अडचणी येतात का, हे आपण जाणून घेऊया. काका राम राम.
राम राम राम.
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
डॉक्टर शांतीलाल घोलाजी चव्हाण, राहणार शेंद्री खुर्द, तालुका दा दारव्हा, जिल्हा यवतमाळ.
जिल्हा. तर तुम्ही टोकन यंत्र मागच्या वर्षी घेतलं, कोणते कोणते पिकं तुम्ही त्यांना लागवड केली?
होय. याच्यामध्ये सोयाबीन पेरलेली आहे आणि तूर तूर पेरलेली आहे त्यानं आणि पराठी कापूस, तिन्ही गोष्टी झाल्या.
हो, आणि कापूस, तिन्ही गोष्टी झालेल्या आहेत. बरं, सोयाबीन लागवड केली तर कसं तुम्हाला वाटत आहे की बाबा ट्रॅक्टरचं बरोबर आहे का, हे बरोबर आहे का मजुराचं?
हो. नाही नाही नाही, या टोकन यंत्रामध्ये फायदा झाला.
बियाणं, झाड संख्या
बियाणं वाचलं आणि झाड संख्या चांगली व्यवस्थित मेंटेन राहिली.
मेंटेन राहिली, शेंगा वगैरे कशा वाटत आहे?
शेंगा एकशे पंचवीस ते एकशे चाळीस अशा शेंगा आहेत.
शेंगा आहे.
होय.
आजी आजूबाजूला वाटते का अशा अशा असेल म्हणून जिथं दाट सोयाबीन असतं तर असं राहिलं असतं का?
नाही नाही नाही
बरं, कापूस लावड लागवड करताना काही अडचण आली का?
नाही, काहीच अडचण आली.
कापूसही बरोबर पडला त्याच्यात?
हो, मला ते कापूस लावण्यासाठी कमीत कमी पाच बाया लागत होत्या.
हो, पाच बाया लागत होत्या.
माझे माझ्या एकटी सुनीनंच पूर्ण टोपून टाकलं ते.
हो का, एकट्या सुनीनच टोवलं.
हो हो.
आणि आता मला सांगा, सोयाबीन पेराचा खर्च, कापूस पेराचा खर्च आणि तूर पेराचा खर्च, टोटल खर्च तुम्हाला किती आला असता?
दोन पेराचं का?
हो, लागवड करा समजा
पेराचा मला जास्तीत जास्त तीन एक हजार लागत होता.
तीन हजार लागत होतं.
हो होय.
आता तुम्ही चना टाकणार आहात, त्याचा किती लागणार होता?
चनासाठी तरी दोन ला दोन हजार लागत होता.
दोन हजार म्हणजे पाच हजार.
होय.
मशीन झाली सहा हजार सातशेची, सहा हजार सातशेची.
सात हजार. होय.
तर मशीन आता एक वेळा चना टोपला की तुमची मशीन शिल्लक पडते, त्याच्यानंतर पूर्ण वावर कवाय टोबा कसं टोबा, बरोबर आहे.
शिल्लक पडली. होय. केव्हाही टोबा, कसे टोबा. होय.
आणि काकांना एक प्रश्न विचारतो परत, जे कापसाचं जे बियाणं म्हणतो आपण, दोन बिया पडते, चार बिया पडते, असं काही होते का?
नाही, आपल्या याच्यावर आहे, एक पाडाची दोन पाडाची.
म्हणजे पाहिजे तसं टाकता येते.
हो, तसं पा टाकता येते मग.
सोयाबीनमध्ये, तुरीमध्ये तसंच, चेन्यातही तसंच.
तसंच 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 आहे.
चना लागवड केलं तर मागच्या वर्षी
चना जास्ती नाही केलं होतं, एक पट्टी केली होती.
एक पट्टीच केली होती, या वर्षी करणार.
हो हो.
बरं, त्या मशीननं होते असं वाटते का तुम्हाला?
यावर्षी पूर्ण यान मशीन. हो हो.
म्हणजे चना पण लागवड चांगल्या प्रकारे होते.
चांगल्या प्रकार होते.
म्हणजे शेतकऱ्यांनी मशीन घेतली पाहिजे का? फायदा आहे का? म्हणजे कापूस, तूर, सोयाबीन हे सगळे पिकं लागवड होते का?
नाही, शेतकऱ्यांना तर ह्या घ्यायला पाहिजे मशीन, टोकन यंत्र.
बरोबर आहे की नाही?
हो, चांगलं आहे.
बरं, आमच्या मशीनची काय खासियत तुम्हाला वाटली, म्हणजे मजबूती वगैरे काय?
नाही, मला तर आता आता दुसरं वर्ष चालू आहे, याला तर काहीच प्रॉब्लेम आला नाही आतापर्यंत.
हो, काही प्रॉब्लेम आला नाही, मस्त पेरणे झालेले सगळ्याचे.
नाही नाही, एकदम सोपा.
बरं, तर मंडळी तुम्हाला जर आमचं टोकन यंत्र खरेदी करायचं असेल तर स्क्रीनवर नंबर दिलेला नंबर ऑर्डर करू शकता किंवा तुम्ही आमच्या प्रत्यक्ष ॲड्रेसवर येऊ शकता. आमचा पत्ता आहे नायरा पेट्रोल पंपाच्या पाठीमागे, दारव्हा, तालुका दारव्हा, जिल्हा यवतमाळ.